हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade आणि आत्ता झालो रेडी. तर रात्री मुक्काम इथं होता महाकाळ्यात, आता चाललो आहे पुढं. तर झाली आवरावरी. वहिनीची सकाळ सकाळ पूजा चालली, देवपूजा. असतंय भाकरीशी किती.
ये पाय. अगं याला जोड लागत सुनीता.
बघा गावातलं वातावरण, गावगाडा,
अगं बरं. ते रोज देवाला होता का? काय ते आणलं पाच देवा. काय ते काड्या मारायला गेलं मला म्हणले असते मी आणलं नसते.
गल्ली. गावातलं वातावरण पण वेगळंच वाटतं. गावात आहे ना थांबूशी नाही वाटत, मस्त असं वाटतं. सगळीकडे घरं आहेत हे आहेत, पण गावातल्या वातावरणात आहे ना उभा म्हणजे राहूशीच नाही वाटत. आता असं झालं आहे ना, कधी इथून निघून जाऊ कधी नाही. पण अजून पाच दहा मिनटं टाईम आहे. तर चला स्वयंपाकाची तयारी. आपल्या इकडे गॅस, इथं पण गॅस आहे, सगळं आहे सगळं आहे, पण यांना चुलीवरच्या स्वयंपाकाशिवाय होत नाही. तर चुलीवर भाकरी मस्त कडक ज्वारीच्या भाकरी चालल्यात. तर चला बघू.
तेव्हा जाडे तू शिकलाच नाही.
पटकन वाजत ते पटकन. ऐका वाजलं, एवढ्याच जागी वाजलं, आताच आता वाजलं.
तर चला पुढं ब्लॉगला कंटिन्यू राहा, बघायला भेटेनच तुम्हाला पुढं कुठं डावर आहे. तोपर्यंत बाय. चला झालं जेवण, आता निघालो घरी.
तुझा भाऊ काय द्यायचं द्या.
पूर्ण करून इथं येऊन उभा राहिलोय ब्रिज खाली. तर अजून गाडी नाही लाग लागू राहिली आम्हाला. तर गाडी यायला किती वेळ काय माहिती. हो आता गाडी लागल्यावर जायचंच आहे पुढं. तर तात्या आले तर आम्हाला वाटा लावायला. चला म्हणे मी बसून देतो. इकडं गाड्यांचा लय प्रॉब्लेम आहे. आपल्या इकडे आहे ना दोन दोन मिनिटाला गाडी असते, पण इकडं गाड्या म्हणजे लय प्रॉब्लेम गाड्यांचा. तर आता किती वेळ थांबावं लागतंय काय माहिती. इथं मला तर सकाळ सकाळ थंडी वाजत होती, मी घातले अंगात.
आता पडलं पाहिजे.
माझी सिस्टर पाय पाय दिंडी कुठून कुठं सांग ना.
चाललो मला गाडी पाहायला वर तोंड करून. तिथं उभा राहून राहून दमला, आता इकडं चाललो.
अयो
गाडी लागा ना मला.
धरे पाच मिनिटं देते माझ्याकडे
डाव्या हातात नाही घेतली.
ते दे.
हा.
अयो पै पै दिंडी झाली आमची. तिथं उभा राहिलो राहिलो गाडीच लागा ना इकडे, इतका गाड्याचा प्रॉब्लेम आहे. आता चाललोय
शांत.
ब्रिजवरून गाड्या चालल्यात, आम्ही थांबलोय ब्रिजच्या.
पाणी खाली आहे घाल,
<laughs> काय करतो?
पाणी खाली आहे घाल करून गाड्या चालल्या
अवघड कंडिशन आहे.
त्या ब्रिजवर बी. त्या त्या तिथून पोरं चालले तिथून तो.
आमचा पहिलवान पिशी घ्यायलाय.
हा, आणि सड्या भोकाचं मोकळं आहे. पहिलवान पिशी घेत आणि सड्याचा टंग मोकळं चालले. त्याला लय जड झाली म्हणा पिशी. अशी बहीण पाहिजे हिला, पिशी सुद्धा सहन होत नाही.
होय
मला म्हणते घे पिशी. अशीच बहीण पहा तुम्हाला बी, अशी पिशी न घेणारी.
इतक्या वेळ मीच घेतली होती, आताच घेतली.
हा, लय घेतली तिनं. मग कुठं जायचं रे? कुठं जायचं आहे?
पुढं नाही म्हणतोय, पुढं नाही म्हणतोय,
तरी ठीक आहे परत.
पुढं
काय तिला कवाचा थांबलं मग दम लागला ना.
आई राजा उद्या उद्या
का मग पाणी लागलं? ए बाबा, चपात्या टिपात्याचं दुकान दिसला कुठं तर पाच मिनिटं थांब रे बाबा, पाहुण्याला खायचं घ्यायचंय. नाही का? आजी म्हणलं
चष्म्यामुळे
आजी बी आली असतं ना मी आता लेकराचं काम. अरे काय हो?
तिथं ध्यान
कुठं होते
आता तुम्ही तिथं मासले तिथंच होते.
बाई? मला तर दिसले बी नाही.
तिथं लक्षातच नाही आमच्या.
लक्षातच नाही बाबा आता म्हातारीला.
तुम्हाला एक सांगू का, गावात काहीच नाही माझा.
नाही, आता काय नाही जावर गावात, आता खारीच्या पुढे घ्यावं लागते.
तुम्ही घ्यायची,
काय करा म्हातारी खायची आज बोलून.
कारण हे खेडे खेडे गावाला काही नाही.
कसं आहे म्हातारीला काम नाही आमच्यावाले.
आगळ आंबट असं आहे.
हा? काय त्यानं खाली खाली बसायला आता काय तिला सफरचंद खाल्लं असतं. टाटा टाटा घेते आंबडमधून.
पाणी बघा पाणी.
हा, पाणी पाहतच पाहिलं नसेल म्हणा. पाणी पहा खाड्या पुढे.
तो असा हात नाही करत कधी धरू तो. आणि फॉलोअरचं काय व्हायना तर लय का व्हायना, केलं व्हायना काय.
तुला माहिती का होता का नाही?
मग काय ती माणसं आहे का अशी? लोक काय आपण किती जणांना करतोय, काही करतो, भलं करतो, करावं का लोक गरीबाला
कोण कोणी दिदी? हा, उपटडी काम करते ना.
एकदम फेमस झाली. तिचा नवरा पण करीत होता पहिला, नव्हता करीत, आता लय भारी गाणे म्हणतो.
काय केस बाय,
मी म्हणत होते शॅम्पू देऊ का डोकं धुवा, म्हणलं नाही का बाई, चार दिवस डोकं वाळत नाही. मी म्हटलं उद्या तरी उद्या उपाशी मार, उद्या रविवार तू नाही धरली. रविवार सवासली नाही अरे.
हे रक्त कमी झालं,
ते असं आहे दलिंदर, उपास नाही धरली, उपास काही नाही धरली.
सगळं सोडून दिलं,
शंकर भगवानचं कर म्हणते ती करी ना काहीच नाही.
सोडून दिलं मी सगळं आता.
हा म्हातारी झाली तू करू करू.
देव आहे असं मला वाटतच नाही आता.
हा असं म्हणू नको, कमेंट येते. देव हाई आहे. शंकर भगवानला भर पुढच्या वर्षी आपलं चॅलेंज आहे.
सगळं चॅलेंजेस आता पण देवाचं करू करू थकले बाई मी फार.
एवढ्या वर्ष करता, एवढ्या वर्ष पुढच्या वर्षी कोणत्या देवाला मानू नको, पांडुरंगाला नको मानू आणि पंढरपूरला पायी पायी नको जाऊ, हरिपाठा नको ऐकू, फक्त एवढा वर्ष कर.
सगळ्यात मोठं तर पंढर पंढरपूरचं पांडुरंग आहे. मग
ते पांडुरंग शंकर भगवानच आहे, त्यांचे अवतार आहेत ते सगळे. खंडोबाचे त्यांचे सगळे अवतार पांडुरंगाचे.
माझं भागवत एवढ्यात लय लांबलं बाई वाचायचं.
सगळ्या सगळ्या जीवनाचा हल म्हणजे एक लोटा जल शंकर भगवानावर घालायचं. हा सगळ्याचा हल म्हणजे एक लोटा जल असायचे.
हो हो, डायलॉग शिकायला येतं मी हिच्याकडं.
हा
डायलॉगची कमीच नाही आमच्याकडं.
मग ऐक कथामध्ये बाबा काय काय सांगत ती कथा असली का तुला बोलीन मी, आपण जाऊ पंडाल बसलो का पुढं ती कथा तर मग आपण जाऊ.
पुढं पुढं असते ती, पुढं असते.
हा ते आता सध्या मुंबईला होता, आता कुठे काय माहिती आहे चालू पंडाल जाणार सध्या, जाऊ आपण इथं येतो ना जवळ आसपास, मग जाऊ आपण.
काय मुंबईला पुण्याला बर.
आता ते उपास नको धरले ते सोमवार मग धरायचे होते, पण ते वर्षी पट्टे सोमवार दुखून गेले नाही. मला ते गोळ्या चालू आहे, त्याच्यामुळे ते सूट नाही होते.
करायला लागतंय बा.
पशुपती सोमवाराच फळावरच असतो.
हा ते जमत नाही मला फळावर. मला गोळ्या चालू आहे लागत नाही.
मला एक उपास धरला का पैसे सलाईन घ्यावं जावं लागत.
करायचे पशुपती सोमवार करायचे रे बाबा. अरे चालत का?
नाही ना,
नाही चालत. मग एक पोट दोन सफरचंद खायचे. मग पोट भरून एका मग पोट भरून सगळी खाती भाजी.
त्याला पांढऱ्या वस्त्रावरच पूजा करायची.
काय काय आहे पांढरी साडी.
रात्री रात्रीतून दिवसातून दोनदा करायची, एकदा सकाळी एकदा संध्याकाळी.
हा दोनदा करायची दोनदा. तुला काय लांब जायचं का तिथे जायचं आपल्या तिथे आहे ना ते पीठांचे त्याचीच पूजा करायची लांब येऊन. मग काय लांब जायचं का एवढ्या एवढ्या गाडी
गाणं
ते नाही ना आंबाबाई लाड लाड ते तिला उशीर झाला.
हा हा
आणि मग ती म्हणे आता मला झोप झोप आली झोप. मी बोलायची ती म्हणायची झोप.
मी बऱ्याच वेळ मोबाईल बघितला, मला झोप नाही आली.
त्याला पाहिलं काय मोबाईल.
मग उठून परत चार्जिंग मला पण झोपत
मग झोपत नाही ना जागा बदलल्यावर झोप नाही येत. देवाने आपल्या आपल्या जागा फिक्स केलेल्या आहेत. पुढं पुढे गेला का झोप नाही येत.
म्हणतो वाटेल फिक्स जागा फिक्स जागा गावाबाहेर.
हा हा
तर चला मैत्रिणींनो, चाललंय आता आत्याकडं, आत्याच्या घरी. तिथं तिथं गेल्यावर तुम्हाला रिॲक्शन दाखवीन कसं काय आहे. तिला गेल्यावर किती आनंद होतो तुम्हाला तिथं गेल्यावर कळणच कॅमेऱ्याद्वारे. मी इथूनच
नाही तिथे गेला ना पाहुण्या सगळ्या बोलायचं डायरेक्ट व्हिडिओ काढू. आम्ही बरं आहे खुशाल ते नाही विचारायचं आम्ही डायरेक्ट व्हिडिओ काढू.
हा हा आधी गेल्या गेल्या त्यांना रि रिॲक्शन दाखवायचं आत्याचं कसं असतं कसं होतं गेल्यावर. काय भया इथं आहे काहीतरी घ्यायला? हा नाही. तर चला मग आता पुढं गेल्यावर भेटू डायरेक्ट तिच्यापाशी गेल्यावरच तुमची आमची भेट. बाय.
तू पटपट चालल्यावर मी कसं चालायचं माग दिसत नाही ना मग.
मुंबई सिटी
मी पडायला बसले बाई.
कर बंद.
मुलक चालता नाही येत मला.
राम राम.
कशी घातली का?
ठेपा नसतो द्यायचा.
आजी कसे काय आले बाबा त्याच्यामध्ये होता.
लय सकाळी गाड्या लागल्या.
मग पाठ असा खडस नाही आला पाहिजे मला, आम्हाला नेणार सुद्धा नाही आम्ही.
नाही हो, मी आता वारतून आलो. बहीण दादा, बहीण आली आमच्या.
हम्म.
ती गावातली म्हातारी
मग कुठं भांडणं मिटायला येईल ते?
हा.
कुठं भांडणं मिटायला येईल ते?
इथं आली, बळच उठून दिली. पौर्णिमा नाही का आज?
दोघंच आहे का?
हा मग.
तुळशीबाग झाली का?
हा.
दादा या देवाला.
नाही, देवाला यायला
दाजीची बोलतेच बंद झाली, मी ब्लॉग चालू केला.
अरे दोनदा यायचं मग मध्ये मध्ये ठेपा आला.
नाही, आता किती झाले फोन नाही, मी नाही करीत.
ते कामाला कामाला गाडी मग तुला आता ही गाडी आहे का?